आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण कृषीप्रधान देशातील शेतकरीच गेली अनेक वर्षे झाले प्रचंड अडचणीत असलेला पाहायला मिळतोय. त्याचे कारणही तसेच आहे. शेतकरी राजाने उत्पादन केलेल्या मालाची विक्री झाल्यावर त्याच्या हातात काहीच राहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याचे कारण शेतकरी रासायनिक खतांचा वापर भरमसाठ करीत आहे, त्यामुळे खर्चही वाढत आहे. त्याचबरोबर रासायनिक खतांमुळे शेतकऱ्याच्या जमिनीचे प्रचंड नुकसान होत असून जमिनीचा पोत हा दरवर्षी कमी होत आहे. काही ठिकाणी तर रासायनिक खतांच्या सातत्यपूर्ण वापराने जमिनी क्षारपड होऊ लागले आहेत. क्षारपड जमिनीत कुठल्याच पिकाचे उत्पादन येत नाही. पण आता सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीमुळे शेतकऱ्याला एक नवी दिशा मिळत असून एस सी टी वैदिकच्या उत्पादनाने शेतकऱ्यांच्या जीवनात नवीन दिशा आणली आहे. सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीमुळे उत्पादन अनेक पटींनी वाढत असून खर्चही कमी होत असल्याने शेतकऱ्यांना मोठा फायदा होत आहे. नेवरी रोडवरील श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्रामध्ये एस सी टी वैदिकची सर्व उत्पादने व प्रत्येक पिकांसाठीचे मोफत मार्गदर्शन मिळत असल्याने त्याचा अनेक शेतकऱ्यांनी फायदा घेतला असून अनेक शेतकरी या उत्पादनाचा चमत्कारिक अनुभव सांगत आहेत. फक्त शेतीसाठीच नाही तर एस सी टी वैदिकचे कॅटल अँड मिल्क चार्जरने कमालीचा रिझल्ट दिला आहे. याच्या वापराने गाईच्या दुधाचे फॅट वाढते, जर्सी गाईचे दूध देशी गाईसारखे गोड लागते. गाईच्या वेतांची संख्या वाढते, भाकर काळ कमी होतो. तसेच शेती उत्पादनामध्ये सेंद्रिय खते, औषधे यांचा चमत्कारिक रिझल्ट शेतकऱ्यांनी अनुभवला आहे. एस सी टी वैदिकचे श्री राम मुखेकर यांचा एस सी टी वैदिक शेतकरी मेळावा दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी साडेदहा ते दीड वाजेपर्यंत सत्यम शिवम मंगल कार्यालय, मायणी रोड, Vita येथे होत आहे. तरी परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी शेतीमधील चमत्कारिक अनुभव ऐकण्यासाठी दिनांक चौदा जानेवारी रोजी सत्यम शिवम मंगल कार्यालय, Vita येथे सकाळी साडेदहा वाजता उपस्थित राहावे व आपले शेती क्षेत्रातील चमत्कार पाहावेत, असे आवाहन एस सी टी वैदिकच्या टीमकडून केले आहे. एस सी टी वैदिकच्या जबरदस्त उत्पादनांचा वापर कसा करायचा व सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी काय आहे हे पाहण्यासाठी दिनांक चौदा जानेवारीला विट्यात शेतकरी मोठ्या संख्येने येणार, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.